नमस्कार सगळ्यांना, JabardasticheLagna Season two ही कथा आपण सुरू करत आहोत. अनिका म्हणाली, आई अगं तू लेहंगा कुठे ठेवला? तो मिळत नाहीये मला. अनिकाने तिच्या खोलीतून आईला आवाज दिला. आज तिच्या हळदीचा कार्यक्रम होता आणि घरात सकाळपासून धावपळ सुरू होती. बाहेर मंडपात पाहुणे नातेवाईक जमले होते आणि घरात बायका हळदीची गाणी गात होत्या. सगळीकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण होतं. अनिकाची आई सुलभाताई म्हणाली, अगं हो आणते मी, जरा धीर धर, तुझ्या खोलीतच तर ठेवला होता मी काल रात्री. सुलभाताईंच्या हात हातात पूजेचं ताट होतं. त्यांच्या चेहऱ्यावर मुलीच्या लग्नाचा आनंद स्पष्ट दिसत होता. अनिका शिंदे एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली, दिसायला सुंदर, स्वभावाने चंचल आणि मनमोकळी मुलगी होती. तिचे वडील अविनाश शिंदे एका खाजगी कंपनीत नोकरीला होते. त्यांची मिळकत जेमतेमच होती, पण त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना, अनिका आणि तिचा लहान भाऊ अथर्व यांना कधीच कशाचीच कमी भासू दिली नाही. अनिकाचं प्रेम होतं विराजवर. विराज पवार तोही एक सामान्य घरातला पण हुशार आणि मेहनती मुलगा. एकाच कॉलेजमध्ये असताना त्यांची ओळख झाली, मैत्री झाली आणि मग त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्यांना दोघांनाही कळलं नाही. विराज एका I T कंपनीत कामाला होता. दोघांच्या घरच्यांनीही त्यांच्या नात्याला आनंदाने स्वीकारलं होतं. आज हळद हळद होती आणि उद्या अनिका मिसेस विराज पवार होणार होती. हा विचार मनात येताच तिच्या गालावर लाजेची गाली पसरली. तिची मामे बहीण नेहा म्हणाली, काय ग स्वतःशीच हसते, विराजची आठवण आली वाटतं. तिने तिला चिडवलं. अनिका लाजत म्हणाली, काहीतरीच काय तुझं. आणि ती आरशात स्वतःला पाहू लागली. पिवळ्या रंगाचा फुलांच्या दागिन्यांनी सजलेला लेहंगा तिच्या गोऱ्या रंगावर खूपच खुलून दिसत होता. ती खरंच खूप सुंदर दिसत होती. थोड्याच वेळात हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. सगळ्या बायकांनी तिला हळद लावली, गाणी म्हटली, आशीर्वाद दिले. तिला तिचं स्वप्न पूर्ण होताना दिसत होतं. विराजसोबत एका नव्या आयुष्याची सुरुवात करण्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. दुसरीकडे पाटील इस्टेटच्या त्या भव्य बंगल्यात मात्र स्मशान शांतता पसरली होती. राजवीर पाटील त्याच्या खोलीतल्या मोठ्या खिडकीतून बाहेर पाहत होता. बाहेर हिरवीगार बाग होती, पण त्याचं लक्ष तिथे नव्हतं. त्याच्या हातात महागडा विस्कीचा ग्लास होता आणि डोळ्यात एक विचित्र प्रकारची आग होती. राजवीर पाटील शहरातलं एक मोठं नाव होतं. प्रचंड संपत्ती, मोठा व्यवसाय आणि दबदबा.
राजकारणापासून ते बिझनेसपर्यंत सगळीकडे त्याचंच नाव होतं. त्याच्या परवानगीशिवाय शहरात पानही हलत नसे. दिसायला उंच, गोरापान आणि पिळदार शरीरयष्टी. कोणीही मुलगी त्याच्यावर भाळेल असं व्यक्तिमत्व. पण त्याच्या स्वभावात एक प्रकारचा दरारा होता. तो जे ठरवत असे ते मिळवत असे. मग त्यासाठी त्याला कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. आज तो अस्वस्थ होता. कारण होती अनिका. दोन महिन्यापूर्वी एका मित्राच्या लग्नात त्याने अनिकाला पहिल्यांदा पाहिलं होतं. साध्याशा साडीतही ती त्याला अप्सरा वाटली होती. तिचं ते मनमोकळं हसणं, तिचे ते बोलके डोळे पहिल्याच नजरेत त्याला घायाळ करून गेले होते. त्याने तिच्याबद्दल सगळी माहिती काढली होती. ती कुणाच्या तरी प्रेमात आहे हे कळल्यावर त्याला राग आला. राजवीर पाटीलला आवडलेली गोष्ट दुसऱ्या कुणाची होऊच कशी शकते, हा अहंकार त्याच्या मनात जागा झाला होता. त्याने अनिकाला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. तिला महागडी गिफ्ट्स पाठवली. तिच्या वडिलांना व्यवसायात मदतीची ऑफर दिली. पण अनिकाने त्याच्याकडे डुंकूनही पाहिलं नाही. तिच्यासाठी तिचं प्रेम, तिचा विराज सर्वस्व होता. तिचा नकार राजवीरच्या जिव्हारी लागला होता. आजपर्यंत त्याला कधीच कोणीच नकार दिला नव्हता आणि आज एका सामान्य मुलीने त्याला नकार दिला होता. त्याने तिचा आणि विराजच्या लग्नाची पत्रिका पाहिली आणि त्याच्या डोक्यात एकच विचार घोळू लागला, अनिका फक्त माझी आहे आणि ती माझीच राहणार. त्याने फोन उचलला आणि त्याच्या खास माणसाला शेराला फोन लावला. राजवीर म्हणाला, शेरा, तयारी झाली का? शेरा म्हणाला, होय मालक, सगळी तयारी झाली आहे. उद्या मंडपातून उचलतो तिला. पलीकडून शेराचा आवाज आला. राजवीर शांतपणे म्हणाला, नाही, उद्या तिला तिच्या इच्छेविरुद्ध मंडपातून उचलण्यात मजा नाही. मी तिच्याशी लग्न करणार आहे, याच मंडपात सगळ्यांसमोर. पण नवरदेव मी असेल, तो विराज नाही. त्याच्या आवाजातला क्रूरपणा आणि निश्चय ऐकून शेराही क्षणभर शांत झाला. शेरा म्हणाला, मालक, पण ते कसं शक्य आहे? राजवीर म्हणाला, ते तू माझ्यावर सोड. मी सांगेन तसं करायचं. विराज पवारला लग्नापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही आणि तिच्या बापालाही तयार ठेव. राजवीरच्या ओठांवर एक क्रूर हास्य पसरलं. त्याने फोन ठेवला आणि ग्लासमधली विस्की एकाच घोटात संपवली. तो म्हणाला, अनिका, तू फक्त माझी आहेस. उद्या तू मिसेस राजवीर पाटील होशील, तुझ्या इच्छेने किंवा माझ्या जबरदस्तीने. दुसरा दिवस उजडला. अनिकाच्या घरी लग्नाची लगबग सुरू होती. नवरीच्या रूपात अनिका एखाद्या परीसारखी दिसत होती. लाल रंगाचा भरजरी लेहंगा, सोन्याचे दागिने आणि चेहऱ्यावरचा आनंद तिच्या सौंदर्यात आणि आणखी भर घालत होता.
तिचे डोळे फक्त विराजला शोधत होते. विराजची वरात दारात येणार होती आणि तिचं काळीज जोरजोरात धडधडत होतं. वेळ पुढे जात होता, पण वरातीचा पत्ता नव्हता. तासाभरापेक्षा जास्त वेळ झाला होता. अनिकाचे वडील अविनाशराव अस्वस्थ होऊन दारात येरझारा घालत होते. विराजच्या घरच्यांचे फोनही लागत नव्हते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचं सावट पसरू लागलं होतं. अनिकाच्या डोळ्यातलं पाणी आता थांबतच नव्हतं. तिच्या मनात हजारो वाईट विचार येऊ लागले होते. विराज ठीक तर असेल ना? काही वाईट तर घडलं नसेल ना? तेवढ्यात दारात दोन तीन काळ्या रंगाच्या महागड्या गाड्या येऊन थांबल्या. त्यातून काळ्या सफारी सूटमध्ये काही बाउन्सर्स उतरले आणि त्यांच्या मागून राजवीर पाटील उतरला. त्याने पांढऱ्या रंगाचा शेरवानी घातली होती. त्याच्या चेहऱ्यावर एक हसू होतं. त्याला तिथे बघून सगळ्यांनाच धक्का बसला. अविनाशरावांनी पुढे जाऊन विचारलं. अविनाशराव म्हणाले, राजवीर साहेब, आपण येथे? राजवीर त्यांच्याकडे न पाहता थेट अनिका जिथे बसली होती तिथे गेला. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. राजवीरला तिथे बघून तिच्या मनात भीतीची एक लहरच पसरली. राजवीर म्हणाला, मी इथे का आलोय असं विचारायचंय सगळ्यांना ना? त्याने सगळ्यांवर एक नजर फिरवत विचारलं. त्याचा आवाज इतका मोठा होता की सगळीकडे शांतता पसरली. राजवीर म्हणाला, विराज पवार या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण त्याला यायचंच नाहीये. राजवीर खोटं बोलला. अनिका रडतच म्हणाली, खोटं बोलताय तुम्ही. विराज असा नाहीये. तो मला सोडून कुठेच जाणार नाही. राजवीर हसला आणि म्हणाला, तुला अजूनही तसंच वाटतंय का? त्याने त्याच्या माणसाला इशारा केला आणि त्या माणसाने एक पत्र अविनाशरावांच्या हातात दिलं. ते विराजच्या हस्ता हस्ताक्षरातलं पत्र होतं. त्यात लिहिलं होतं की मी हे लग्न करू शकत नाही, मला माफ कर. ते पत्र वाचून अविनाशरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. अनिकासाठी तर हा खूप मोठा धक्का होता. ती किंचाळली, नाही, हे शक्य नाही. विचारलं, विराज असं करू शकत नाही. राजवीर म्हणाला, आता ऐक, लग्न तर आज याच मुहूर्तावर होणार. शिंदे घराण्याची इज्जत वाचवायची असेल तर एकच उपाय आहे. अनिकाचं लग्न माझ्याशी लावून द्या. मी तयार आहे तिच्याशी लग्न करायला. राजवीरने आपला खरा हेतू सगळ्यांसमोर मांडला. सगळेजण शॉक झाले होते. अविनाशराव आणि सुलभाताईंना काय बोलावं हेच सुचत नव्हतं. एका बाजूला मुलीचं तुटलेलं लग्न आणि दुसरीकडे समाजाची भीती. राजवीरच्या माणसांनी अविनाशरावांना बाजूला नेलं आणि काहीतरी सांगितलं. कदाचित धमकीच दिली असावी, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ते हताशपणे खाली बसले. त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता.
सुलभाताई रडतच तिच्याजवळ गेल्या आणि म्हणाल्या, अनिका बाळा, ऐक माझं. अनिका म्हणाली, नाही आई, मी या माणसाशी लग्न नाही करणार. मी विराजची वाट बघेन. तो नक्की येईल. अनिकाला अजूनही विश्वास होता. राजवीर तिच्याजवळ जात म्हणाला, आता तुझी वाट बघून काहीच फायदा नाहीये अनिका, कारण तुझा नवरा मीच होणार आहे. त्याने तिचा हात पकडला. अनिका म्हणाली, सोडा माझा हात. तिने त्याचा हात झटकण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड इतकी मजबूत होती की राजीव होती. राजवीर पंडितांना म्हणाला, पंडितजी, मंत्र म्हणायला सुरुवात करा. लग्न आत्ताच होणार. त्याने दरडा दरडावून सांगितलं. अनिका रडत होती, ओरडत होती, सगळ्यांकडे मदतीसाठी याचना करत होती. पण राजवीरच्या दहशतीपुढे कुणाचीच बोलायची हिंमत झाली नाही. तिच्या आईवडिलांनीही परिस्थितीपुढे हार मानली होती. राजवीरने जबरदस्ती तिला मंडपात उभं केलं. पंडितांनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. अनिकाचे अश्रू थांबत नव्हते. तिचं स्वप्न, तिचं प्रेम, तिचं आयुष्य सगळं काही तिच्या डोळ्यादेखत उद्ध्वस्त होत होतं. राजवीरने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि तिच्या भांगेत कुंकू भरलं. त्या क्षणी तिला असं वाटलं की जिवंतपणे मेलीच आहे. तिचं लग्न झालं होतं, पण तिच्या स्वप्नातल्या राजकुमाराशी नाही, तर तिच्या आयुष्यातल्या राक्षसाशी. एक श्रीमंत, अहंकारी आणि जबरदस्ती करणाऱ्या माणसाशी. राजवीर पाटीलने आपलं म्हणणं खरं करून दाखवलं होतं. अनिका शिंदे आता मिसेस अनिका राजवीर पाटील झाली होती. लग्नविधी संपला, पण कुणाच्याच चेहऱ्यावर आनंद नव्हता. सगळीकडे एक विचित्र शांतता पसरली होती. अनिका सुन्न होऊन मंडपात बसली होती. तिचे डोळे निर्जीव झाले होते. जणू तिच्यातलं चैतन्यच कोणीतरी काढून घेतलं होतं. राजवीर तिच्याजवळ उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर विजयाचं समाधान होतं. त्याने जे ठरवलं होतं तेच करून दाखवलं होतं. राजवीर म्हणाला, चला आता बिदाईची तयारी करा. त्याचा आवाज त्या शांततेत घुमला. अनिकाच्या आई सुलभाताई तिच्या जवळ आल्या. त्याच्या त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या म्हणाल्या, बाळा. अनिकाने त्यांच्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत प्रचंड वेदना होत्या. ती म्हणाली काही ती काहीच बोलली नाही, फक्त स्तब्ध बसून राहिली. राजवीर अविनाशरावांना म्हणाला, काय मग, मुलींची मुलीची पाठवणी करणार आहात की तिला उचलून घेऊन जाऊ? त्याच्या बोलण्यात धमकी होती. अविनाशराव दोन्ही हात जोडून म्हणाले, नाही नाही साहेब, तसं काही करू नका. आम्ही करतो तयारी. अनिकाच्या जवळच्या मैत्रिणी आणि बहिणी तिला आतल्या खोलीत घेऊन जाण्यासाठी पुढे आल्या आणि पण अनिका जागेवरून हलली नाही.
एक मैत्रीण म्हणाली, अनिका चल. अनिका म्हणाली, मला कुठेच जायचं नाहीये. मी इथेच थांबणार आहे. विराज येईल. तो मला घ्यायला नक्की येईल. तिचा आवाज कातर झाला होता. राजवीरने हे ऐकलं. तो तिच्याजवळ आला आणि तिचा हात धरून तिला उभं केलं. त्याची पकड इतकी घट्ट होती की अनिकाच्या डोळ्यात पाणी आलं. राजवीर म्हणाला, तुझा विराज आता कधीच येणार नाही. हे सत्य जेवढं लवकर स्वीकारशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. आणि आता तू माझी बायको आहेस, मिसेस राजवीर पाटील. तुला माझ्यासोबत यावं लागेल. अनिका म्हणाली, सोडा माझा हात. तुम्ही एक राक्षस आहात. मला तुमच्यासोबत कुठेच यायचं नाही. ती ओरडली, पण तिच्या ओरडण्याने राजवीरवर काहीच परिणाम झाला नाही. तो तिला तसंच खेचत दारापर्यंत घेऊन आला. सुलभाताई आणि अविनाशराव तिच्या मागे धावत आले. सुलभ सुलभाताई रडत म्हणाल्या, बाळा सांभाळून राहा. आम्हाला माफ कर. आम्ही काहीच करू शकलो नाही. अविनाशराव फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवू शकले. त्यांच्या डोळ्यात अपराधीपणाची भावना स्पष्ट दिसत होती. अनिका तिच्या आईला बिलगली. ती लहान मुलासारखी रडत होती. आई, मला इथेच ठेव. मला नकोय जायला त्या राक्षसासोबत, ती म्हणाली. राजवीरने तिला तिच्या आईपासून वेगळं केलं आणि जवळजवळ ओढतच गाडीत बसवलं. त्याने गाडीचा दरवाजा बंद केला. काळे काळ्या काचेच्या आड अनिकाचा रडवेला चेहरा तिच्या आई-वडिलांना दिस शेवटचा दिसला. गाडी सुरू झाली आणि पाटील इस्टेटच्या दिशेने धावू लागली. गाडीत फक्त अनिकाच्या रडण्याचा आवाज येत होता. राजवीर शांतपणे गाडी चालवत होता. त्याचं लक्ष रस्त्यावर होतं. जणू शेजारी बसलेली मुलगी रडते याच्याशी त्याचं काही देणं घेणं नव्हतं. थोड्या वेळाने अनिकाचं रडणं थांबलं. तिने डोळे पुसले आणि राजवीरकडे रागाने पाहिलं. अनिका म्हणाली, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जबरदस्तीने माझ्याशी लग्न केलं म्हणजे मी तुमची बायको झाले? मी तुम्हाला नवरा म्हणून कधीच स्वीकारणार नाही. राजवीरच्या चेहऱ्यावर एक हसू आलं. तो म्हणाला, तू स्वीकारू किंवा न स्वीकारू, आता सत्य हेच आहे की तू माझी बायको आहेस, कायद्याने आणि समाजाने. अनिका म्हणाली, मी नाही मानत या लग्नाला. हे पाप आहे. राजवीर म्हणाला, तुझ्यासाठी असेल, माझ्यासाठी नाही. मला जे हवं होतं ते मी मिळवलं आणि आता तू माझी आहेस, फक्त माझी. त्याच्या आवाजात विलक्षण अधिकार होता. अनिकाने तोंड फिरवून घेतलं. ती खिडकीबाहेर बघू पाहू लागली. तिचं घर, तिची माणसं, तिचं आयुष्य सगळं मागे सुटत चाललं होतं.
आता पुढे काय होणार याची तिलाही कल्पना न कल्पनाही करवत नव्हती. थोड्या वेळात गाडी एका मोठ्या गेटसमोर थांबली. पाटील इस्टेट गेटवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं. दोन सिक्युरिटी गार्डनी गेट उघडलं. गाडी आत शिरली. एक विशाल आणि भव्य बंगल्यासमोर गाडी थांबली. बंगला इतका मोठा होता की अनिका पाहतच राहिली. पण त्यात तिला घरासारखा आपलेपणा कुठेच जाणवला नाही. तो एका थंड दगडाचा महाल वाटत होता. राजवीर गाडीतून उतरला. त्याने अनिकासाठी दरवाजा उघडला. राजवीर म्हणाला, चल उतर, तुझं नवीन घर आलं. अनिका गाडीतच बसून राहिली. राजवीरने तिचा हात धरला आणि तिला बाहेर खेचलं. तो तिला घेऊन बंगल्याच्या मुख्य दारापाशी आला. दारात एक पन्नासची बाई हातात आरतीचं ताट घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. राजवीर म्हणाला, शांताबाई, ही माझी बायको अनिका आणि आजपासून या घराची सून. शांताबाईने निर्विकारपणे अनिकाला ओवाळलं. त्यांनी दारात ठेवलेलं तांदळाने भरलेलं माप अनिकाला ओलांडायला सांगितलं. अनिका तशीच उभी राहिली. शांताबाई म्हणाल्या, सुनबाई, माप ओलांडून आत या. ही आपल्या घरची रीत आहे. अनिका म्हणाली, मी नाही करणार हे सगळं. हे माझं घर नाहीये आणि हे लग्नही खरं नाहीये. राजवीरने तिच्याकडे रागाने पाहिलं. तो पुढे झाला. त्याने स्वतःच्या हाताने तिचा पाय उचलून त्याला मापाला स्पर्श केला. तांदूळ जमिनीवर सांडले. तो तिला आत खेचत म्हणाला, जास्त नाटकं करायची गरज नाही. आता हेच तुझं घर आहे आणि हेच तुझं सत्य आहे. तो तिला ओढतच एका मोठ्या खोलीत घेऊन गेला. ती खोली एखाद्या राजमहालासारखी सजवली होती. पण अनिकाला ती खोली एखाद्या तुरुंगासारखी वाटली. राजवीर म्हणाला, ही आपली खोली आहे. आजपासून तू इथेच राहणार. त्याने तिला खोलीच्या मध्यभागी सोडून दिलं. अनिका तिथेच जमिनीवर बसली आणि पुन्हा रडू लागली. राजवीर तिच्याकडे काही क्षण पाहत राहिला. मग तो तिच्याजवळ खाली बसला. राजवीर म्हणाला, ऐक, रडून काहीच उपयोग होणार नाही. आता तू इथून कुठे जाऊ शकत नाहीस. विराजला विसरून जा. तो तुझ्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. अनिका रडतच म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत खूप वाईट केलं. देव तुम्हाला कधीच माफ नाही करणार. राजवीर हसला. तो म्हणाला, मी देवाला मानतच नाही. मी फक्त स्वतःला मानतो आणि मला जे हवं ते मी मिळवतो. तो उभा राहिला. तो म्हणाला, आजची रात्र मी तुला वेळ देतोय. रडून घे. तुझ्या जुन्या आयुष्यासाठी शोक व्यक्त करून घे. कारण उद्यापासून तुझं नवीन आयुष्य सुरू होणार आहे, माझ्या नियमानुसार. एवढं बोलून तो खोलीबाहेर निघून गेला. त्याने बाहेरून दरवाजा लावून घेतला. अनिका त्या विशाल खोलीत एकटीच होती. दरवाजा बाहेरून बंद होता. ती धावत दरवाजापाशी गेली. तिने दरवाजा ठोठवला.
ती ओरडली, दरवाजा उघडा, मला बाहेर काढा. पण बाहेरून काहीच उत्तर आलं नाही. ती हताश होऊन जमिनीवर बसली. तिचे अश्रू आता सुकले होते. तिच्या मनात फक्त संताप आणि भीती होती. तिने नजर फिरवून पूर्ण खोली पाहिली. खोली खूप मोठी आणि सुंदर होती. महागडं फर्निचर होतं. एका मोठ्या पलंगावर फुलांची सजावट केली होती. जणू एखाद्या जोडप्याची पहिली रात्र असावी. हे दृश्य पाहून तिच्या अंगावर काटा आला. अनिका मनात म्हणाली, नाही, हे शक्य नाही. मी या माणसाला माझ्या जवळही येऊ देणार नाही. ती उठली. तिने खोलीतून बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग शोधायला सुरुवात केली. तिथे एक मोठी बाल्कनी होती. तिने बाल्कनीचा दरवाजा उघडून पाहिला, पण बाल्कनी खूप उंच होती. तिथून खाली उतरणं शक्यच नव्हतं. खाली पाहिलं तर दोन गार्ड्स फिरताना दिसले. ती पूर्णपणे कैद झाली होती. तिला विराजची आठवण आली. तो कुठे असेल, कसा असेल, त्याने खरंच ते पत्र लिहिलं असेल का, की या राजवीरनेच त्याला काहीतरी केलं असेल? तिच्या मनात शंकांचे काहूर माजले. तिला तिच्या आईवडिलांची आठवण आली. ते काय करत असतील, त्यांना किती त्रास होत असेल, या विचाराने ती पुन्हा रडू लागली. राजवीर सोफ्यावर बसून शांतपणे विस्की पित होता. शांताबाई तिथेच उभ्या होत्या. राजवीर म्हणाला, शांताबाई, वरच्या खोलीत जेवणाचं ताट पाठवून द्या. शांताबाई म्हणाल्या, जी मालक. राजवीर म्हणाला, आणि ऐका, आजपासून ती या घराची सून आहे. तिला तशीच वागणूक मिळाली पाहिजे. पण ती जर जास्त आगाऊपणा करत असेल तर मला येऊन सांगा. शांताबाई म्हणाल्या, ठीक आहे मालक. पण राजवीर म्हणाला, पण काय? बोला. शांताबाई थोड्या घाबरत म्हणाल्या, मालक, हे जे तुम्ही केलं ते. राजवीरने त्यांच्याकडे थंड नजरेने पाहिलं. तो म्हणाला, मी काय केलं? शांताबाई गप्प झाल्या. राजवीर म्हणाला, मी माझ्या घरात माझी बायको आणली आहे. यात काही चुकीचं नाही. आणि तुम्हाला या घरात काम करायचं असेल तर फक्त तुमच्या कामाशी मतलब ठेवा. जास्त विचार करू नका. शांताबाई मान खाली घालून म्हणाल्या, जी मालक, चूक झाली. आणि त्या तिथून निघून गेल्या. थोड्या वेळाने एक नोकर जेवणाचं ताट घेऊन वर अनिकाच्या खोलीपाशी आला. त्याने दरवाजा उघडला. अनिका एका कोपऱ्यात बसली होती. नोकर म्हणाला, ताई साहेब, जेवण. अनिका त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, मला काही नकोय, घेऊन जा हे. तो नोकर घाबरला. तो म्हणाला, पण मालकांनी. अनिका ओरडून म्हणाली, मला ऐकायचं नाहीये काही, घेऊन जा म्हटलं ना. तिचा आवाज ऐकून राजवीर वर आला. तो नोकराला म्हणाला, तू जा. नोकर तिथून निघून गेला. राजवीरने दरवाजा आतून बंद केला. अनिका त्याला पाहून घाबरली. ती भिंतीला टेकून उभी राहिली. राजवीर जेवणाचं ताट उचलून तिच्या जवळ आला. राजवीर म्हणाला, जेवून घे. अनिका म्हणाली, मला नाही जेवायचे. राजवीर म्हणाला, मी पुन्हा विचारणार नाही, शांतपणे जेवून घे. अनिका म्हणाली, मला भूक नाहीये आणि तुमच्या घरातलं पाणी सुद्धा पिणार नाही मी. राजवीरने हातातलं ताट बाजूला ठेवलं. तो तिच्या अगदी जवळ आला. अनिकाचा श्वास अडकला. राजवीर तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, तू जेवढं नाटकं करशील तेवढाच तुलाच त्रास होईल. तुला वाटलं तू जेवली नाहीस तर मी तुझी मनधरणी करत बसेल, तर तो तुझा गैरसमज आहे. अनिका म्हणाली, मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाहीये, मला फक्त इथून जायचंय. राजवीर म्हणाला, राजवीर हसला. तो म्हणाला, तो विचारच डोक्यातून काढून टाक. त्याचा शब्द ऐकून अनिका हादरली. तिने जवळ पडलेला फ्लॉवर पॉट उचलला आणि त्याच्या दिशेने फेकला. अनिका किंचाळली, दूर राहा माझ्यापासून, नाहीतर. फ्लॉवर पॉट राजवीरच्या बाजूने जाऊन भिंतीवर आदळला आणि त्याचे तुकडे झाले. राजवीरच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले नाहीत. तो शांतपणे तिच्याकडे एक पाऊल पुढे आला. त्याने एका क्षणात तिचे दोन्ही हात पकडले. अनिकाने स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याची ताकद प्रचंड होती. त्याने तिला उचलून पलंगावर फेकलं. अनिका घाबरून ओरडू लागली. राजवीर तिच्यावर झुकला. तो तिला कानाजवळ कुजबुजला, आज तुझी पहिली रात्र आहे माझी बायको म्हणून. मला हवं असतं तर मी एका मिनिटात तुला माझी करू शकलो असतो, तुझ्या इच्छेविरुद्ध, आणि तू काहीच करू शकली नसतेस. अनिकाचे डोळे भीतीने मोठे झाले. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. राजवीर पुढे म्हणाला, पण मला तुझं शरीर नकोय, मला तू हवी आहेस. तुझा अहंकार, तुझा नकार, हे सगळं मला संपवायचं आहे. ज्या दिवशी तू स्वतःहून माझ्या मिठीत येशील त्या दिवसाची मी वाट बघेल. तो तिच्यापासून दूर झाला. राजवीर म्हणाला, पण तोपर्यंत तू माझ्या नजरकैदेत राहशील, माझ्या घरात माझी बायको म्हणून. आता शांतपणे जेव आणि झोप. तो उठला आणि सोफ्याकडे गेला. त्याने सोफ्यावरची उशी चादर घेतली आणि अनिकाने विचारलं, तुम्ही कुठे? राजवीर म्हणाला, मी याच खोलीत याच सोफ्यावर झोपणार आहे, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तू स्वतःला काहीतरी करून घेणार नाहीस याची मला खात्री करून घ्यावी लागेल. तो सोफ्यावर झोपला. त्याने डोळे मिटून घेतले. अनिका पलंगावर तशीच बसून राहिली. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.